चला आपण आता वड बायका कशा पुजतात बघूया आणि त्यांचा एक व्हिडिओ घेऊया. काय हो, निघाला काय संजू? निघाला काय? काय काय करतात, कशा कशा करतात, कशा नटल्या आहेत बघूया. आता त्यांचा गोंधळ ऐकूया, काय काय म्हणतात बघूया. वड पौर्णिमा. बघा बायका वट पौर्णिमा करतात आहे.
तुम्ही नाही धरला
आणि मी बाहेर गेले आणि आज हळदी कुंकू लावाय आले. व्हिडिओ काढतोय.
होय.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ काढते
व्हिडिओ काढतो. आणि ते
तुम्ही धरला ना
मी नाही धरलेला.
हा?
काय धरायचं असं तिकडे. व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय.
खाली नाही आला सा.
आमचा वड गेला.
आत यायचं का नाही इकडं?
पोरी म्हणतात वड तुमचा कुठं गेला म्हणून.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कुणाचं? अगं हिचं वाटतं, तुझं वाटतं छायाचा.
छाया काय आज जोरात आहे, काष्टी बिष्टी जोरात आहे आज. बायका जोरात आहे. हौसा आली रे. ए हौसा आली काय? मम्मी कुठं आहे? हाय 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 हाय. बायका भरपूर लागल्यात आहे वडाला. आता गर्दी होत चालली आहे. ए मस्तपैकी वडाचं पूजन चाललंय. मी बाहेरूनच काढतोय व्हिडिओ, बाहेरूनच काढायचं चाललंय. आत काय नाही गेलेलो मी. मुली, नवीन माघारणी, लग्न झालेल्या पोरी सर्व आल्यात आहे. काष्टी साडी नेसल्यात मुली. आणि इकडं चाललंय आणखीन. या या.
जोरात आहे वटपौर्णिमा.
मग
बघा की, तुम्ही नाही आला का? सुनबाई आहे का बरी तुमची?
हाय.
खाती का आता, जेवती का?
खाते तर काय झालं ताकदी प्रमाण.
हां. होय बाई, दिसते का जरा आता पोट बीट?
दिसते की.
ये, ये. काय हो, या की पुजायला. बायकांनी लई जणींनी घेरा धरलाय, अडचण आहे तिथं आणखी नाही का? नाही असं पूर्ण असं येत नाही.
पूर्ण कसं येईल? यांनी वाद धरला.
जरा मोकळ्या जागेत पाहिजे होता.
ह्या झाल्या आता बरं का मग.
काय माहिती. मी आता व्हिडिओ काढायला.
तुम्ही पुजला जावा का सखूबाई?
पुजला पुजला त्याने वड. नवीन नवीन कोण आहे ही? कोण नवीन आहे काय कळना.
कोण?
ती मुलगी एक
कुठं आहे?
इकडं पाठीमागं.
इकडं ही ही ही
ही इकडं आहे.
मग ही कष्टवाली.
सगळ्या नवीन नवीन.
सगळ्या नवीन आहे ते आहेत की सगळ्या ओळखीच्या.
होय.
तुमच्या ओळखीच्या नाही का?
मंदाबाई आहेस बे? मी म्हणलं काय गेलीस का काय? आणि वंदाबाईनं काष्टा भारी घातलाय पण मस्तच. म्हणा की जरा काय तर गीत बीत. नकरी भारी झाली हा.
आ नोकरी हा.
काय रंजी आली की रंजी पण ठीक आहे ना. हम्म. अनुबाई चांगलं आहे. <laughs> फेर मोजा तरी. बाया मस्त आल्यात नटून बिटून आणि ह्या पण आल्यात आता. अरे वा वा, आज मस्तच आहे, जोरात आहे आज वटपौर्णिमा जोरात दिसते हा. कलाबाई सुमन, वटपौर्णिमा जोरात आहे, वटपौर्णिमा जोरात आहे. अगं मी व्हिडिओ काढायला लागलोय. मी नटून आल्या व्हिडिओ कोण काढणार? हे बघ, हे बघ, पाठीमाग बघ. <laughs> मी व्हिडिओ युट्यूबवर टाकणार आहे, त्यासाठी काढतोय मी. युट्यूबवर टाकणार, तुला टाकतो नंबर. मग ऐक, माझा आहे नंबर. हाय कर मग टाकेन.